आहात.
हा
हा, आणि हे जे मी काही करतोय तुम्हाला समजून गेला असेल, यांना काय कळणार?
हो, नाही तर काय हो.
बायले लगेच समजी जा.
आणि हे जे आपण काही करतो ना, यांना काय कळणार आहे ते?
हा हा ना.
नाही ना, आमले काय समजाय चालत्या
यांना काय कळणार आहे ते?
हा
आम्ही असं समजतो तुम्ही भांडा भांडाच गिराटा. आमले काय समजाय चालत्या
हा बाई, त्यातून मला एक म्हणायचं होतं.
हा काय हो?
एक नाही हो दोन म्हणा बाईल समजी जा.
मी गावातला कार्यकर्ता आहे आणि हे माझ्या खालचे आहेत.
हा हा
हा,
पुन्हा खाल नाले अक्कडीला चेटाड द्या.
त्याबद्दल तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही.
हा काय
मला एक म्हणायचंय, प्रेमात
हा हा पेरेम्मा असं बैजबरी थोडी असते.
काय हो?
प्रेमामध्ये
काय
हा पेरेम्मा
थोडं जाऊ द्या.
थोडा कदाल जाऊ द्या, जिथलं जाय तिथलं जाऊ
होय कुशाल म्हणे जाऊ द्या म्हणे, जर तर असं आहे ना मग.
नालायक मूर्ख गाढवाचे बाप. बाई, तुम्ही एक काम करा, तुम्ही यांचं सोडा.
हा काय?
याच ना धरण फिरगाय टाका.
एकूण कलाकार किती आहेत?
पंचेचाळीस.
म्हणजे पंचवीस चाळीस
पन्नासले पाच कमी.
या आजू शाळा शिकेल नाही, काही नाही, काही नाही. पन्नास ते पाच कमी सांगितला.
हा
अरे पंचावन्न दहा कमी.
मागे आपा मागे. हा बाई, पंचेचाळीस कलाकार आणि त्यातनं
हा हा
लेंड्या कितल्या आहेत?
लेडीज
हा लेंडीज लेंडीज
लेडीज किती आहे?
अहो एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, अशा दहा मुली आहेत मला.
खाल्ली बटी दाबायची अशी पोर, खाल्ली पोर दाबायची अशी.
काय रे?
बाई, आम्हाला शाही द्यायची मालकीन तुम्ही आहात.
हा
आमच्या गावात आल्यानंतर तुमची व्यवस्था कमी पडणार नाही, पाहिजे ती सोय व्यवस्था आम्ही तुमची करणारच आहे,
हा हो.
तुमना करता तयार कर ठेवतो मला
त्याबद्दल टेन्शन घेऊ नका.
काय?
जेवण व्यवस्था.
हा, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा
आमच्या गावात आल्यानंतर पाहिजे ती सोय व्यवस्था आम्ही तुमची करणार.
हा
अरे अरे अरे, मूर्ख नालायक. बाई, त्या दोरले करण लागस का रे हो? दोरले करण लागस का रे तुले का रे हो शेंड्या?
दोरी आहे मला वाटलं म्हणतं मेन ताट झाली ना त्या दांड्या चालू आहेत ना.
आणि मग कांड्या. बाई, आम्हाला शाही सुपारी द्यायची, मालकीन तुम्ही आहे, त्याबद्दल तुम्ही चिंता करू नका.
हा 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 बर.
हा ठीक आहे, ठीक आहे, आम्ही तुम्हाला शाही सुपारी देणार,
हा
शाही सुपारी देणार, त्याबद्दल चिंता करू नका.
बर.
पण आम्हाला एक म्हणायचंय, आमच्या गावात आल्यानंतर पाहिजे ती सोय व्यवस्था आम्ही तुमची करणार.
साडेसात साडे
इथं सत्तर सांग.
बोधे आणि बोधे परिसरातून आली पाहुणे मंडळी, हा तमाशा आणि या तमाशाचे मालक मास्टर शालिग्राम शांताराम रोहिणीकर. बंधूंनो, या पार्टीला गोरक्षनाथ बाबांच्या आशीर्वादाने, हनुमंतरायांच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने या पार्टीला चाळीस वर्ष समाप्त झाली. मागे गेली नऊ तारीख, या नऊ तारखेला तुमच्या आशीर्वादाने साताऱ्याला सुद्धा आमचा नंबर लागला. राजभवन मध्ये आमचा कार्यक्रम नऊ तारखेला होता आणि मुख्यमंत्री हस्ते आम्हाला प्रमाणपत्र भेटलं. बंधूंनो, त्या ठिकाणी नंबर लागत नाही, पण हा तुमचा आशीर्वाद की साताऱ्याला सुद्धा आपला नंबर लागला आणि खानदेशाचं नाव तिथे सुद्धा आम्ही गाजून आलो. एकच नंबर, हा शब्द लक्षात ठेवा, हा आशीर्वाद तुमचा आहे. बंधूंनो, आम्ही तमासगीर लोक आज यहाँ कल कहा उपाड पाल कोणताही गावले चाल. मागे दोन वर्ष कोरोना काळमध्ये किती बिकट प्रसंग होता आमच्या कलाकारांचा, पण तरी सुद्धा तुमच्यासारखे आईबाप, आमचे मालक लोक कुठल्याही गावात गेल्यानंतर त्या गावाच्या लोकांनी कोणी धान्य जमवून दिलं, कोणी पैसा जमवून दिला आणि दोन वर्षापर्यंत आमची भूक फक्त तुम्हीच भागवली. म्हणून आमचे आईबाप, आमचे अन्नदाता फक्त तुम्हीच आहे. बंधूंनो, मी एक तमासगीर माणूस आहे.
हा बाबा, हा दोन मिनिट.
अरे
ते हा तुम्ही एवढं बोलणार तर मला बी दोन शब्द बोलणार.
आपल्या बोधेगाव बद्दल बोल महान आहे, जेवढं कौतुक केलं तेवढं थोडं आहे.
हा हा म्हणून तवच ना काही कमी नाही पडू देणार त्यातनी, तर मला बी दोन शब्द बोलणार.
हा बोल बोल, सर्वांसले अभिमान आहे तुनाबद्दल, बोल.
बोलू म्हणा चांगला बोलतो म्हणा,
हा बोल दादा बोल.
हा जाऊ द्या पाहुणा पाहुणा शांत.
बाई कितल्या बहिणी येत रे तुले रे.
तसं काही नाही, मी कुत्रीला बहीण माने. दोन दोन मिनिटं मला दोन शब्द बोलू द्या. पाय पाय
अरे हा बोला बोला दोन शब्द.
मला हा ना मरी जायच्यात ना तुम्ही काय एवढं हे
हा ते बी ते बी हा हा बोला बोला.
हा
हा बाबा दोन शब्द बोल देतो, आपल्या गावाबद्दल बोलतोय तो. हा हा
काय माय झालं.
बरोबर बरोबर. साला त्या सालाच म्हणणार तुला, बरोबर. तू पाहुणा बोलणार ना, मग तू साला येतेस ना.
हा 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 चाली पाहुणा आडीच फिरायची पण बहीण इटली जागा मग पण काय कधी काय ऐन टाइमले चालणी की पाहुणा जा म्हणा.
हा हा बोला. हा
दोन बोल बोलू तर जा मग माई नवरा होई जाय लागीस कारण दोन शब्द आणि तुम्हीच नका बोली लावला आता मग तुम्ही
हा बोला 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 बोलते बोलते बोलते. हा बोला बोला बोला. हा
शे
बोला बोला बोला. शांत शांत. हा बोला.
हा
एवढं बोलून मी माझं भाषण आवडतो.
रसिकांनो, एक म्हणून बऱ्याचशा वर्षापासून आपल्या बोधे गावातून आमचा कार्यक्रम होतो, पण तो वेळ तो प्रसंग आला नाही. पण आता मी एक तमासगीर माणूस आहे, पण लक्षात ठेवा, तमासगीर असून आज मला बाबा बनायला कंप्लीट एकोणावीस वर्ष पाच महिने झाले. बंधूंनो, आमच्या गलंगी गावात एकोणावीस वर्ष तमाशा करून आणि एकोणावीस वर्षापर्यंत मी गादी सांभाळून ठेवली. सांगा काय नाही झालं माझ्या भक्तीत? माझ्या भक्तीत आंधळ्यांना नजर आली, मुके बोलले, लंगडे चालले, निसंतानांना संतान झाली, टोच्या रोगवाले दुरुस्त झाले, हातपाय गुडघे दुखीवाले दुरुस्त झाले, ज्यांनी लग्नाचे प्रश्न मांडले त्यांचे लग्न लागले, ज्यांनी नोकरीचे प्रश्न मांडले त्यांना नोकऱ्या लागल्या. बंधूंनो, आता चालूच या मागच्या गुरुवारी आमच्या सिंदखेडे तालुक्यामध्ये गावाचं नाव वर्षी गवाशी, तिथे पाच वर्षाची मुलगी आहे आपल्या माळी समाजाची. ती पाचव्या गुरुवारी तिच्या आईने मला सांगून दाखवलं की बाबा माझी मुलगी आता मोबाईल मधलं चित्र आम्हाला सांगायला लागली. आंधळी मुलगी पाच वर्षाची, लक्षात घ्या. पुन्हा पाचोरे तालुक्यामध्ये गावाचं नाव कोल्ह मोराड, तिथे सुद्धा माळी समाजाचीच मुलगी आहे. ते पाचच वर्षाची मुलगी आहे. ज्या टायमाला गलंगेला आणली त्या टायमाला हातावर उचलून त्या मुलीला आणलं होतं आणि या पाचव्या गुरुवारी त्या मुलीने पब्लिक मध्ये स्वतः चालून दाखवलं, पाच वर्षाच्या मुलीने. बंधूंनो सांगा, माझ्या भक्तीत जर पाच पाच वर्षाच्या मुलांचं जीवन सुधरत असेल, अजून याच्यापेक्षा भक्ती कोणती? आणि आतापर्यंत कमीत कमी दोन हजार लोक निर्व्यसनी झाले. देणारा मी नाही, देणारे गलंगीचे चांशावली बाबा, शिर्डीचे साई बाबा, मी फक्त एक निम्मे त्याला कारण आहे. जेवढी पब्लिक येते त्यांना जेवण माझ्यातर्फे, चहा माझ्यातर्फे, न्याज माझ्यातर्फे, कोणाकडे एक रुपया घेतले जात नाही, कारण की तो माझ्या बाबाचा ऑर्डर आहे. माझ्या बाबाचा ऑर्डर असा आहे, मजबूरला मजबूर करू नको, मजबुरीचा फायदा घेऊ नको, परंतु आपल्याकडे चार पाहुणे आले, त्या चार पाहुण्यांचा विचार करावा लागतो. आणि या गरीबाच्या दारापुढे हप्त्यातून गुरुवार दोन अडीचशे लोक जेवण करतात, याचा विचार तुम्ही करा. विचार दुसरा नाही, बाबाच्या सांगितल्यावरून माझ्यासाठी भीक माग आणि भीक मागून त्या आलेल्या भाविकांची तू पूर्ती कर. मी तुमच्याकडे भीक मागतो, बाबा तिथून पाहता पुन्हा मला प्रसन्न होता, आलेल्या माझ्या आया, आलेले माझे बंधू यांचं दुःख दूर होतं, तेवढ्यासाठी मी तुमच्याकडे भीक मागतो. हा शब्द लक्षात ठेवा. आणि जे अन्नदान करणारे आहे त्यांना सांगायची गरज नाही. बाबाच्या नावाने चादर आथरले जाईल, साईबाबाची कव्वाली होणार. त्या साईबाबाच्या कव्वालीवर तुम्ही जे दान म्हणून त्या चादरमध्ये पैसा टाकणार, तोच तुमचा पैसा गलंगी गावी अन्नदान मध्ये खर्च होणार. दे उसका भी भला, ना दे उसका भी भला, सबका मालिक.
आणि लक्षात ठेवा, जो शांताराम बाबाच्या पदरात भीक वाढतो, हमारे गलंगी के चांद बाबा, शिर्डी के साईं बाबा, उनकी झोली हमेशा हमेशा हरी भरी रहेगी. बाबाची कवाली झाल्यानंतर तुमचे गाणे अजून भरपूर बाकी आहे. एकही गाणं तुमचं बाकी राहणार नाही, पण बाबाची कवाली झाल्यानंतर.
मास्तर काका, मास्तर.